Praise the Lord, hallelujah. प्रियानो, निश्चित देवाचं वचन जिवंत वचन आहे आणि प्रियांनो, जे वचन तुम्ही ऐकत आहात, निश्चित त्या वचनाच्या द्वारे एक परिवर्तन तुमच्या जीवनामध्ये येत आहे असा मी विश्वास करतो. कारण देवाचं वचन आमचं जीवन बदलण्यासाठी समर्थ आहे. हालेलुया. तर प्रियांनो, आम्ही पाहूया देवाच्या वचनातून. आज आमचा विषय आहे देवाला फसवू नका. हालेलुया. प्रियानो, बऱ्याच वेळेला मला असं वाटतं की देव आम्हाला पाहत नाही. हालेलुया. आणि अशा प्रकारे आम्ही देवाला फसवण्याचा प्रयत्न करतो. हालेलुया. परंतु प्रियानो, पहा की आम्ही देवाला फसवू शकत नाही. हालेलुया. आणि म्हणून प्रियांनो, आज आम्ही देवाच्या वचनातून पाहूया की आम्ही देवाला का फसवू शकत नाही. Hallelujah, hallelujah. तर प्रियांनो, आम्ही देवाच्या वचनातून या ठिकाणी पाहूया नीतिसूत्र याचं पुस्तक पंधरावा अध्याय आणि तिसरं वचन. या ठिकाणी या वचनामध्ये काय लिहिलेलं आहे त्या मी नीट समजून घेऊया. हालेलुया. यहोवाचे डोळे सर्व ठिकाणी आहेत, ते वाईट व बरे पाहत असतात. Hallelujah, hallelujah. देवाचं वचन या ठिकाणी स्पष्टपणे म्हणतं की यहोवाचे डोळे, देवाचे डोळे सर्व ठिकाणी आहेत, ते वाईट व बरे पाहत असतात. Hallelujah, hallelujah. अशी एकही जागा नाही प्रियानो की त्या ठिकाणी देवाचे डोळे नाहीत. हालेलुया. पवित्र शास्त्र स्पष्टपणे म्हणतं की देवाचे डोळे सर्व ठिकाणी आहेत आणि ते वाईट आणि बरं पाहतात. हालेलुया. आणि म्हणून आम्ही देवाला फसवू शकत नाहीत. हालेलुया. आणखीन एक वचन आपण या ठिकाणी पाहूया.
नीतिसूत्र याचं पुस्तक पाचवा अध्याय आणि एकविसावं वचन. या वचनामध्ये काय लिहिलेलं आहे? कारण मनुष्याचे मार्ग यहोवाच्या डोळ्यासमोर आहेत आणि तो त्याच्या सर्व वाटांविषयी विचार करतो. हालेलुया. प्रियांनो, या ठिकाणी स्पष्टपणे लिहिलेलं आहे की मनुष्याचे मार्ग यहोवाच्या डोळ्यासमोर आहेत आणि तो त्याच्या सर्व वाटांविषयी विचार करतो. मनुष्याचे मार्ग म्हणजे नेमकं काय? तर मनुष्याचं उठणं, मनुष्याचं बसणं, खाणं, पिणं, बोलणं, विचार करणं, काम करणं, हे सर्व काही देवाच्या डोळ्यासमोर आहे. म्हणून प्रियांनो पहा, आम्ही देवाला फसू शकत नाही. हालेलुया. त्यानंतर आपण आणखीन एक वचन या ठिकाणी पाहूया. मार्क लिखित शुभवर्तमान याचा चौथा अध्याय आणि बावीसावं वचन. या वचनामध्ये काय लिहिलेलं आहे आपण पाहूया. कारण प्रकट होणार नाही असे काही गुप्त नाही किंवा काही उघड होणार नाही असे काही झाकलेले नाही. प्रियाने या वचनामध्ये स्पष्टपणे लिहिलेलं आहे की प्रकट होणार नाही असं काहीही गुप्त नाही आणि उघड होणार नाही असे काहीही झाकलेले नाही. हालेलुया. आणि म्हणून प्रियांनो, आम्ही देवाला फसू शकत नाही. आज आमचा विषय आहे प्रियांनो की देवाला फसू नका. का देवाला फसू नका? कारण या ठिकाणी आम्ही देवाच्या वचनातून पाहिलं की यहोवाचे डोळे सर्व ठिकाणी आहेत, वाईट आणि बरं ते पाहतात. हालेलुया. दुसरं वचन आम्ही पाहिलं की मनुष्याचे मार्ग यहोवाच्या डोळ्यासमोर आहेत आणि त्याच्या वाटांविषयी तो विचार करतो.
आणखीन आम्ही एक वचन या ठिकाणी पाहिलं प्रियांनो, की उघड केलं जाणार नाही असं काही गुप्त नाही आणि प्रकट केलं जाणार नाही असं काहीही झाकलेलं नाही. प्रियांनो, आम्ही देवाला फसू शकत नाहीत. हालेलुया. आणि म्हणून प्रियांनो, आम्हाला देवाचं भय धरून देवाच्या मार्गात आम्हाला चाललं पाहिजे, कारण देवाचे डोळे सर्व ठिकाणी आहे. आम्ही काय करतो, आम्ही कसे बोलतो, आम्ही कसे वागतो, आम्ही कसे राहतो, आम्ही कसं काम करतो, या सर्व गोष्टी परमेश्वर पाहत असतो आणि आम्ही देवाला फसू शकत नाही. हालेलुया.